शहाजी नळगे, राजेंद्र भोसीकर, सुधाकरराव कांबळे, आमचे शहराध्यक्ष हमीदभाई सुलेमान, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष अंगद भाऊ, या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक मधील उमेदवार सौभाग्यवती संजीवनीताई भोसीकर, सौभाग्यवती बसवंते, प्रभाग क्रमांक नऊ मधील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सौभाग्यवती साधनाताई येंगडे, त्याचबरोबर काँग्रेसचे उमेदवार सौभाग्यवती शेंडगेताई आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असलेले मतदार बंधू, आज अत्यंत कंधारच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे की निवडणुकीच्या अनुषंगानं सुजात भैयांशी आपल्याला संवाद साधण्याचा योग आला. त्याबद्दल वंचित बहुजन आघाडीचे इथल्या नेत्यांचे पण मी आभार मानतो की सुजात भैयाची आणि कंधारकरांची निवांत भेट करून दिली. मला या ठिकाणी भैयांना एकच सांगायचे, आमचं गाव पानभोशी, तिथं बाबासाहेब आंबेडकरांचा आम्ही पुतळा बसवला. आमचे प्राचार्य राजेंद्र भोसीकर अध्यक्ष होते समिती, शिवाभाऊचं आमचं एकत्र, अविनाश आमचे शेजारी आहे. आणि तो पुतळ्याचं उद्घाटन बाबासाहेब बाळासाहेबांच्या हस्ते व्हावं अशी सर्व गावकऱ्यांची इच्छा होती. आणि राजगृह येथे भेटीसाठी माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब आले आणि साहेबांनी आमंत्रण स्वीकारलं आणि ते पानभोशीला आले. अत्यंत चांगला मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला आणि तिथंच बाबांनी प्रस्ताव दिला की साहेब आमची काँग्रेससोबत आपण युती करावी. तेव्हापासून संवाद सुरू झाला आणि त्याचं मूर्तरूप या नगरपालिकेमध्ये आलं. मी आपल्याला एक सांगू इच्छितो, इथं वीस नगर वीस नगरसेवक आहेत आणि एक अध्यक्षपदाचा उमेदवार आहे. वीसही नगरसेवक वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसनं समन्वयाने ठरवलेले उमेदवार आहेत. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये हे या पक्षाचा किंवा ते पक्षाचा असा कुठला भेद नाही. फक्त निशाणी जरी वेगळी असली तरी सर्व उमेदवार भैया या ठिकाणी एकच आहेत. आम्ही एका जीवानं एका मनानं काम करत आहोत. मला आपल्याला एकच विनंती करायची आहे, ही कंधारची निवडणूक, नगर परिषदेची निवडणूक ऐतिहासिक निवडणूक ठरेल आणि या निवडणुकीपासून महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी आणि दिशा मिळेल अशी मी इथल्या कंधारच्या मतदार बांधवाकडून अपेक्षा करत आहे. इथून पुढच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सर्वाधिक जागा मी तालुका अध्यक्ष म्हणून बाकी सर्व ह्याच्या वतीनं आपल्याला भैया आपल्याला शब्द देतो, सर्वात अगोदर अधिकचं प्राधान्य वंचित बहुजन आघाडीला देण्यात येईल, मी आपल्याला शब्द देतो. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगलं वातावरण आहे. आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार शहाजी नळगे अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करतात. रात्रंदिवस जनतेच्या सेवेमध्ये असलेला आमचा कार्यकर्ता आहे. त्यांची परंपरा आहे, त्यांचे वडील अध्यक्ष होते, आई अध्यक्ष होत्या, ते सुद्धा नगरसेवक होते आणि आता त्यांना आम्ही काँग्रेस पक्षातर्फे एक नवीन चेहरा युवक म्हणून आम्ही त्या ठिकाणी अध्यक्षपदाला उमेदवार दिलाय. प्रभाग क्रमांक एक मधील दोन्ही उमेदवार आपले अत्यंत चांगले उमेदवार, काम करणारे, कामाला पडणारे असे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मधील आताच साधनाताईंनी भाषण केलं, हे खरोखरच महिला जे लढाऊ महिला म्हणतात ते सर्व गुण आमच्या साधनामध्ये आहेत. आणि तिला सुद्धा त्यांची इच्छा होती, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारी दिली. त्या सुद्धा एक, एक मोठी आघाडी. आताच त्यांनी सांगितलं की माझ्या विरोधात कंधार शहरामधली सर्व ताकद लागली. बरोबर आहे, अत्यंत बरोबर. पण सर्वसामान्य जनता आपल्या सोबत आहे. मी आपल्याला खात्री देतो भैया की येणाऱ्या दोन तारखेचा मतदान आणि तीन तारखेचा निकाल आपला निश्चितच आपल्या बाजूने राहील. आणि ही कंधारची सर्व नगरपालिका आम्ही भेटीसाठी आपल्या राजगृहावर येऊ हे सुद्धा आपल्याला मी वचन देतो. आणि इथून पुढे भविष्यामध्ये आपली युती कायम राहावी, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, जे कोणत्या निवडणुका होतील त्या सर्व कायम राहाव्या ही सुद्धा आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि झुकतं माप याच्यामध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ काही नाही, सर्व आम्ही समान आहोत. फक्त गडबडीच्या याच्यामध्ये काही कुठला एखादा कमी जास्त झाला असेल त्याच्याबद्दल असा कुठला मोठा विषय नाही. आम्ही सर्व व्यवस्थित करून घेऊ आणि आपल्याला खात्री देतो की वंचित बहुजन आघाडीचे सर्व उमेदवार काँग्रेसच्या उमेदवारापेक्षा दोन तरी मतं जास्त घेऊन निवडून येतील हे सुद्धा मी आपल्याला शब्द देतो. फक्त प्रभाग क्रमांक एक मध्ये थोडीशी या निवडणूक आयोगाकडून चूक झाली. त्या ठिकाणी आपले दोन्ही उमेदवार काँग्रेसचे आहेत. तिथे एकाला अपक्ष उमेदवाराला सिलेंडर मिळाले, पण ते सिलेंडर आपलं नाही. याच्या बाबतीत थोडं आपण यांना सांगावं, कारण का आता प्रभाग क्रमांक नऊ मध्ये साधनाताईचं सिलेंडर आहे आणि तिथं त्या ह्याच्यामध्ये एका अपक्ष उमेदवाराला सिलेंडर मिळाले, पण त्या ठिकाणी आपले युतीचे दोन्ही काँग्रेसचे उमेदवार आहेत. बस एवढंच या ठिकाणी बोलतो आणि सुजात भैयांचं परत एकदा स्वागत करतो आणि आपल्याला शब्द देतो. कंधारच्या नगर.